एक तर गोष्ट आहे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नावाची जी एक भानगड आहे, ती भानगडच मुळात चैनीची भानगड आहे. ती मराठी माणसाच्या सेवेची भानगड नाहीये, ती मराठी भाषेच्या उत्कर्षाची भानगड नाहीये. मुठभर लोकांना दर वर्षाला खायला घालण्याची एक ही जत्रा आहे. या साहित्य संमेलनामध्ये गांभीर्याने कधी मराठीची चर्चा होत नाही, गांभीर्याने लोकांच्या प्रश्नाची चर्चा होत नाही, गांभीर्याने कधी शेतकऱ्याच्या प्रश्नाची चर्चा होत नाही. त्याच्यामुळे हे बोगसगिरी आहे आणि ही बोगसगिरी, ही फसवेगिरी लोकांच्या पैशावर चालती, ही अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. ह्या पत्रावळ्या किंवा ह्या जेवणावळ्या कुणाच्या पैशावरती आहेत? तर हे सगळ्या शेतकऱ्याच्या आणि गोरगरिबाच्या पैशावरती आहेत. साहित्य संमेलन घेतो कोण? तर बहुजन समाजातले साखर कारखानदार, आमदार हे साहित्य संमेलन घेतात. आता या साखर कारखानदारांना, आमदारांना काय मराठी भाषेचं कळतं? तर अजिबातच काय कळत नाही. उच्चवर्णीयाची जी एक वाहतूक करायची, उच्चवर्णीयाची हा हातपाय धुवायची जी भूमिका आहे, ती भूमिका इथले साखर कारखानदार, जमीनदार आणि आमदार करतात. आणि कुठल्याही महाराष्ट्रातल्या साहित्य संमेलनामध्ये प्रामुख्याने साखर कारखानदारांनी किंवा आमदारांनी हे संयोजन केलेलं आहे आणि हे निषेधार्ह आहे. हे आमदार आणि साखर कारखानदार कुणाचे पैसे आणतात? तर ते शेतकऱ्याचे पैसे आणतात. या साहित्य संमेलनाला पूर्वी 25 लाख रुपये देत होते, त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवला. त्याचा उपयोग असा झाला की मराठी साहित्य संमेलनाला 2 कोटी रुपये देण्याचा निर्णय भाजपच्या राज्य काळात झालेला आहे. आता हे 2 कोटी रुपये कुणाचे आहेत? महाराष्ट्रामध्ये खरीप हंगाम वाया गेलेला आहे, प्रचंड पाऊस पडलेला आहे, पेरण्या झालेल्या नाहीत आणि शेतकरी कर्जमाफी करा म्हणून ओरडतोय, तरी मुख्यमंत्री कर्जमाफी करत नाही. आणि अशा प्रकारच्या चंगळवादासाठी हे 2-2 कोटी रुपये हे सरकार देत आहे. ही कितपत योग्य आहे महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवावं ना. आमचं म्हणणं काय, यातून मराठीची भाषेचा विकास होतोय का? आता मराठी भाषेला जो दर्जा मिळाला आहे तो दर्जा कुठल्या मराठी भाषेला मिळाला आहे? सदाशिव पेठेच्या मराठी भाषेला मिळाला आहे का? मूळ मराठी भाषा जिथं उत्पन्न झाली ती तर प्राकृत मराठी आहे, ती काय संस्कृत मराठी नाही. त्यामुळे दर्जा निर्माण मिळण्यासाठी सुद्धा प्राकृत आणि खेडेपाड्यातल्या शेतकऱ्याची ग्रामीण भाषेचा उपयोग झालेला आहे. याचा विचार होतो का? नाही विचार होत.
भाषेला दर्जा मिळाला, आणखीन काय झालं, कुणाच्या भाषेला दर्जा मिळाला? इथे 5 मैलावरती भाषा बदलते, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण आहे. आणि सातारच्या साहित्य संमेलनाविषयी बोलताना या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष इतका बोगस, म्हणजे आता पण साहित्य संमेलन झाले, आमचा त्यांचा काय संबंध नाही, पण आत्ताच्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष इतका बोगस भंपक आहे. तो एकतर जातीवादी आहे, दुसऱ्या बाजूला हा भ्रष्ट आहे, शासकीय अधिकारी हा भ्रष्ट आहे, आणि तिसऱ्या बाजूला ह्या वाङ्मय चोर करणार आहे. याचं साहित्यातली स्पेशलायझेशन काय? कादंबरी. कादंबरी जरी साहित्याचा भाग असला तरी त्याच्यामध्ये बरीचशी काल्पनिकता असते, वास्तवता नसते. आणि याच्या सगळ्या राजकीय कादंबऱ्या बोगस आहेत, संभाजी महाराजाच्या बदनामी करणाऱ्या कादंबऱ्या आहेत. त्याच्यामुळे ही जी भाटगिरी हा साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करतोय हे त्याहून अतिशय घाणेरडा प्रकार आहे. तिसरी गोष्ट, या विशिष्ट जातीवादी संघटनेचा हा पाईक आहे. सातारमध्ये झालेल्या समरसता मंचाच्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होता, त्याच्यामुळं हे सगळेच गोष्ट सातारामध्ये भरणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये निषेधार्ह आहे. वाईट याचं वाटतं की ज्या प्रतापसिंह महाराजाचा, ज्या शाहू महाराजाचा, ज्या गायकवाड महाराजाचा या वैदिकांनी अपमान केला, त्याचेच वारस ह्या प्रकारच्या तळ्या उचलायला लागलेत. ही अतिशय निषेधार्ह आणि वाईट गोष्ट आहे. खरं तर राजघराण्याने असल्या प्रकारच्या साहित्याच्या भानगडीत पडू नये. कुणी तुम्हाला म्हणेल असं करूया आणि तसं करूया आणि त्याच्या नादी लागूया, हे अजिबात चालणार नाही. साहित्य संमेलनाचा ज्याला कळतं त्यांनी साहित्य संमेलन भरवावेत. यांना काय कळतंय साहित्य संमेलनातलं? यांनी लिहिलेलं, या अध्यक्षांनी लिहिलेलं काय कळतंय का? बरं, आता तिथल्या बॉडीने साहित्य संमेलनात भरवलं, कोण तो रे तो अध्यक्ष जो आहे, तिथला जो कोण कार्यवाह आहे, याचा मराठीचा आणि याचा जनरल मराठीचा काय संबंध आहे? त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की हे सगळ्याच गोष्टी निषेधार्थ आहेत, लोकांच्या पैशाचा अपव्यय आहे आणि अशा प्रकारचे जातीवादी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष निवडणं, भ्रष्ट साहित्य संमेलन निवडून काय मराठीचा विकास होणार आहे? म्हणून ह्या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत.
उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा सातारमध्ये आहेत, तर तुमची भूमिका काय राहणार?
आम्हाला काय देवेंद्र फडणवीस आला काय, आणखीन इंद्र आला काय, आम्हाला काय देणं घेणं त्याचं नाही. आमची भूमिका आहे अशा प्रकारचा चंगळवादी सौरुष, चंगळवादी जत्रा चुकूनही मराठी साहित्य संमेलनाच्या नावाने चालू नये. शेतकऱ्याच्या पैशावरती अशा प्रकारचा चंगळवाद चालणं आम्हाला मान्य नाही. आम्ही गोरगरिबाची पोरं आहोत, आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत. आम्ही ज्या अर्थी बसतो त्या अर्थी आमच्या पोटात काहीतरी जळतंय ना. आमच्या आईबापाच्या कष्टावरती कोणतरी पत्रवाळ्या खात असतील, बसून खात असतील, लाडूपुरी खात असतील, हे आमच्या वेदना आहेत आणि त्या वेदना व्यक्त करण्यासाठी इथं बसलेलो आहोत आम्ही.